मी नवीन जे एम डी एम एस सी डी सी एल राहुल गुप्ता आज मी जे एम डीचे पदभार सांभाळला आहे आणि आज माझा इंटरेक्शन झाला होता आणि त्याच्यामध्ये हेच आमचा उद्देश राहणार आहे की लोकांची जी आपली खरंच अडचण आहे तर याच्यापूर्वी मी ग्रामीण भागामध्ये सर करून आलो आहे आणि त्याच्यामध्ये तीन वर्ष मी हेच बघितलं आहे की ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम्स असतो ते त्या ठिकाणी ते आपला म्हणजे एम एस सी टी सी एलचा जे विषय असतो त्याच्यामध्ये जसं समजा उदाहरण तर मीटरचे विषय आहेत आणि आपले पंपचे विषय आपले डी पीचे विषय आहेत ते विषय कशाप्रमाणे आम्ही मार्गे काढू शकतो आणि आता ह्या चर्चेमध्ये पण आपलं आता अर्बनमध्ये म्हणजे शहरीमध्ये शहरी भागामध्ये जे जे लोकांची अडचण आहे जसं चुकीचे मीटर रेटिंग आहे जास्त बिलचा विषय आहे त्याच्यामध्ये काय काय आम्ही करून घेणार म्हणजे आमचा हेच उद्देश राहणार आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही आपला ह्युमन इंटरव्हेन्शन म्हणजे जे, जे माणसाचा हस्तक्षेप आहे ते जास्तीत जास्त कम करून टेक्नॉलॉजीवरती जास्त फोकस करून कशाप्रमाणे टेक्नॉलॉजीचा भार आणखीन करून घेणार आहे ते आमच्या मेन उद्देशात म्हणून नाही आम्ही हे मुद्दा आज समजून एकदा घेतलाय आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या कारवाई म्हणजे अपेक्षित आहे ते कारवाई आम्ही लवकरात लवकर करून घेणार आहे आपला जे विजिलन्स डिपार्टमेंट आहे त्याप्रमाणे आपण त्याला पण म्हणजे आपला जे पूर्ण एम एस सी डी सी त्याच्यामध्ये जे विभाग आहे त्याचं बळकटीकरण करण्यासाठी पण आम्ही काम करणार भ्रष्टाचार हां ते ह्याच्यामध्ये मला एक जे बोलायचं होतं की जितकी आपली म्हणजे जे आपला शासनाने आपल्याला सर्वांना काम दिलेलं आहे म्हणजे अधिकारी कण किंवा कर्मचारीकन ते आपल्याला काम कर्तव्यदक्षताने आपल्याला पार पाडायला पाहिजे त्याच्यामध्ये कुठल्याच प्रमाणे आपण गैरव्यवहार किंवा इलिगल ॲक्टिव्हिटीज करू नका त्याच्यामध्ये कुठलाच असा प्रकरण आळा आणि आपली आ, त्याच्यामध्ये कारवाई आपण ते नियमित करणारच आहे त्याच्यामध्ये कारवाई कारवाईमध्ये आपला ते उघडण्यात आला त्याच्यामध्ये आपल्या विरुद्ध कठोर कारवाई आम्ही करून घेणार ते माझं काय म्हणणार राहणार आहे की दोन्ही आपली जनतासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी हेच म्हणणार राहणार आहे माझा की आपण थोडा संवेदनशीलताने थोडा लोकांना ट्रीट करावा थोडा काय असतो थो की लोकांना काही काही सुविधा जे आहेत आपली सुविधा वेळेवर मिळत नसल्यामुळे कधी कधी ते असा आक्रमक होऊन जातात त्याच्यामध्ये आपल्याला थोडा संवेदनशील आणि एम्फथॅटिक व्यू एकदा लोकांपर्यंत घेतला पाहिजे आणि लोकांना पण मी हे सांगू इच्छितो की अशाप्रमाणे जे आपण मारहाण करतात मारहाण वरती कोणी काहीतरी उपाय होत नाही आणि त्याच्यामध्ये आपलं जे सोल्युशन आहे ते सोल्युशन निघणार पण नाही आणि आपण जिथपर्यंत आपल्या हाताने आहे जिथपर्यंत आपला अधिकारीगण गण ज्यांचे हातात अधिकार दिलेले आहेत त्याचे अधिकारात ते पूर्णप्रमाणे तुमचं काम करून घेणार आहेत त्याची मी दक्षता घेतो आणि आपल्याला हे मारहाण किंवा अशाप्रमाणे आपण जे कायदा आहे ते कायदा आपल्या हातामध्ये घेऊ नका आणि एक कोहिसिव्ह आणि म्हणजे मध्ये काम आपण दोन्ही करा हेच राहणार आहे की जास्तीत जास्त आपला ज्या ज्या ठिकाणी आपली टेक्नॉलॉजी आज काय दोन हजार चोवीस चाललाय आणि दोन हजार चोवीस मध्ये जास्तीत जास्त आपण आता मोबाईलचा वापर इतका मोठा आहे आणि आपला डिजिटल आपला जे रेव्होल्युशन आहे आता सध्या इंडियामध्ये येऊ लागलंय मग जास्तीत जास्त आमच्या हे जे भर राहणार आहे ते राहणार आहे की आपला टेक्नॉलॉजी इंटरव्हेन्शन कसं केली पाहिजे तेच आपला भर राहणार आहे आणि जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचायचं आणि त्यांचे जे मुद्दे आहे ते कायद्याची चौकटीत राहून कशाप्रमाणे आपण त्याचे मार्गे लावू शकतो तेच आमचा मेन उद्देश राहणार आहे